मार, कट मार मधी.
ह्याच्यात पण
मधी कट मार. हा, मधी कट मार.
कंजूसी.
तेच सांगितली.
कोण खातं जास्त? बाई कमी कमी टाकायची, बारकी पोरा खातली तेवढी.
शुगरवाले फक्त.
तर नमस्कार मित्रांनो, maddy hindlekar आमचा कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ पडता, तरी जवळजवळ 10-15 दिवस झाले. तर 10-15 दिवस व्हिडिओ टाकूक नाही. तर आज 10-15 दिवसानंतर तुमका एक व्हिडिओ बघूक भेटात, ती म्हणजे वाढदिवसाची. मी जाते आता तामानाक, म्हणजे माझ्या मामाच्या गावाक. तर भाव माझो येणारा नेवसाठी. तर थोड्या वेळातच तो येत. आता वाजले असत 4, 4:30 वाजले आहेत. झोपलेले, उठले आता. थोड्या वेळाने इलो की मग मी आणि तो जाऊ. आणि थंय गेल्यानंतर मग बघाच तुम्ही पुढे, आता काही सांगू शकत नाही. तुम्ही इंट्रोत बघलात असतालाच की काय होतं आणि काय नाही आता. तर मग चला लवकरात लवकर व्हिडिओ सुरुवात करूया. आणि काय नाही, जाते आता घराकडे परत तयारी करते. थोड्या वेळातच येत भाऊ. तर मग व्हिडिओ स्किप करू नको, शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. चला.
करासारखे.
पब्लिक आमची वाटेत भेटली आहे बघा, एक बी घेऊन घेतली. सगळे माझ्या
चालू कर.
बॅग चालू केलं ना.
केक बी काय ना काय घेतले नाही या पोरांनी. हा उद्या आता रात्रीची सोय काय हा?
रात्री लिंबू पाणी.
असा की नाही पाणी
आम्हा लिंबू पाणी.
मंजर मामा आणले की नाही मुंबईत ना पाणी?
बालडी.
तर ज्याच बर्थडे बॉय काम करतात स्वतः, ज्याचा वाढदिवस असा ते कामाक लावलेले असा.
बर्थडे बॉय. आपलं म्हणतात स्वतः
बघा गल्या किती लागला तुका?
राहू दे ना पाठीत गोल्या.
माका 16वा रनिंग.
लागला ना आज
लागला किती आता विचारलं तुका?
15 संपला.
16वा लागला.
16 लागला.
ऍव्हरेज किती त्याचा गाडी तुझी?
बघा असा कोण करता काय स्वतःच्या बर्थडे काम? कोणी कोणी केल्यान तरी कमेंटमध्ये सांगा. बघूया आता, अजून माका वाटतं वेळ हा. वाजले असत आता 8:45 झाली आहेत.
तुमचो बर्थडे करून यायचो मग.
हा
त्याचा पण तुझ्यासारखाच चालला.
हॅपी बर्थडे घे ना.
जरा सजावट चालू हा, फुगेचा डेकोरेशन चालू हा. यो आपलो अनिकेतचो भाव अभि, यो मुंबईत असता, यो नसता, वाढदिवसासाठी इलो असा. डीजे बीजे मस्त, माका काय वाटत नाही खरा. दोन दोन तीन वाजतील वाटतं आज, होय ना?
गेल्या वर्षी 4 वाजवले.
होय, गेल्या वर्षी योग मी नाही योग होतो वाटतं. काय
आमचे डोळे उघडे असू काय केक बघू.
कट केलं जाणार नाही.
हा?
तर चला भेटूया थोड्या वेळातच, लवकरच.
चला.
या कायता बघा, या कायता बघा, थोड्या वेळातच भेटूया. मस्तपैकी जरा डेकोरेशन करतो, त्यांना करू दे थोड्या वेळात. नंतर वाडीतली आपल्या आपल्या म्हणजे मामाच्या गावातल्या वाडीतली लोक येतील, तोपर्यंत ह्या सगळं होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डीजे बीजे लावले नाही, डीजे पण त्यांचोच हा, डेकोरेटरचा त्यांचा सामान आहे बघा.
तळ्यावर गेलो
तर डीजे मंडप बिंडप त्यांचाच असा, फेमस असतात ते देवगडातले. तर मग चला आपण थोड्या वेळातच भेटाया.
वर आपरशी.
हे आमच्या कैलासचा चेडू किती वर्ष झाली पूर्ण?
आता दुसरा लागला.
दुसरा लागला.
एक
तर आज वाडीत दोन दोन बड्डे चालू असत.
गो मारत का काका ते?
काय देव फटके,
तू तोंड पुसतोस, तू करत नाही.
तू चल दिन याकच.
तू कोणाची ह्यो काय व्हिडिओ काढूसाठी बोलावला तुम्ही का बर्थडेची? लाईट तरी काहीतरी लाव पुढे अशी.
फुगे लावले ना तर लाईट.
फुग्यांमुळे अंधार येता.
ह्यो आमचो कैलास.
काळोखात तिथे गेला. काय काय
मग एक काम कर ना, ताकडे घे.
काय
सेटअप.
थांब जरा, चालू आहे, समजत नाही.
काय घे तिकडे?
सेटअप.
इकडे तोंड इकडे घे.
बर्थडे वाला तो पप्पा.
काय तर सांग आता, काय काय म्हणजे थोडं
काय नाही, साधू बड्डा.
वस्तू विस्तू काय हा की नाही.
वस्तू विस्तू काय नाही, सध्या पैशाची तंगी आहे.
आणि मित्रांनो, ह्यो आमचो कैलास, आमच्या मामाच्या गावातलो.
आणि काय
कधी हयलय तर मग आम्ही एकत्र फिरत असतो. तर कैलासची मुलगी, तिका 2 वर्ष दुसरा लागला,
राग येता.
दुसरा
तर बड्डे असा त्याचो पण आणि खाली राजन मामाच्या पण मुलाचो बड्डे आहे. म्हणजे आज वाडीत दोन दोन बड्डे आहेत. पहिलो म्हटलं इकडे येऊया, इकडचो बड्डे करूया आणि मग खाली जाऊया. तर मग आता होईल थोड्या वेळात बड्डे सुरू, बघूया.
जात म्हणजे ब्लॉगर काय
ए
जागे मामी पुढे जातो.
अंदर
मोठा लावूया काय?
काय बोलतलं त्या मूडमध्ये नाही बोलण्याच्या.
टिकली लावले. फोटो बिटो काढून झाले.
थै रे असो काय लांब काय करत होता तू?
माका टिके लावणार.
पप्पा दिसाक नको बाजू.
बायकांचे काय हा
तुका भंडारो लावू गयो. तुका टिके नको.
काय लावू गवे?
ए वेळ आहे काय नाही,
ते संपला.
काय नाही, केक खायचा नाही जावचा गपचूप.
पार्लेची बिस्किटा
पाणी घालून बसलो.
आणि चाय करूची आहे कोरी.
काप तरी आधी कापूक दे.
Happy birthday.
हे पडा.
हॅपी बर्थडे फोड.
पंको बिंको टाकलं ना खाऊ.
चल.
यो यो आता तांबडे ओढून घे.
सुरुवात सामनावीर काय प्लास्टिकच्या की काचेची आहेत?
नाही, सामने सध्या ठेवलं नाही मी.
बेस्ट तयार मन खाया.
यो काय
येऊ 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 कैलास, येऊ कैलास, कैलास येऊ.
अरे फुटलो रे.
ये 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 बस ये ये.
हे आम्ही हो.
चल चल चल, पटपट पटपट घे. तो काय डिशवर लावा एक एक.
हो सोन्या
डिशवर किती देऊ आता फक्त सांग. पाव पाव किलो की अर्धा अर्धा किलो?
100 ग्रॅम.
ओके.
ए जरा जरा वाट, चल पटपट.
जाऊया खाली.
होय
एक खायली जायची काय झाली.
कोण माका नाही आता मी आणलं, मी स्वतः पिऊन करायला होते.
चल घुसमारून टाक.
डावऱ्या नीट काप.
Happy birthday to you.
हो यो.
Happy birthday
लिंबू दे तू, happy birthday Baula, happy birthday to you.
गुलाबो केलं.
ये साईडला घे.
मार, कट मारत मधी.
मध्ये कट मार, हा मध्ये कट मार.
कोण खातं जास्त बाई? कमी कमी टाकायची, बारकी पोरा खातली तेवढी. बड्डे मित्रांनो चुकलो मी, घराकडे गेलाय आणि बाहेर खाली ते केक कापून पण मोकळं झालं. ती बघ गाणी पण लावली आणि हॅपी बड्डेची. आता काय करणार, मेन शूट करू भेटाक ना. आता काळोखा झालं, जाते खाली.
आली कुठून कशाला?
कापलाय आणि झालो बड्डे झालो. काय?
माईक दे, माईक दे एक.
नूतन पोलीस पाटील झाल्याबद्दल त्यांच्या कुटुंबियांतर्फे, संपूर्ण कुटुंबातर्फे आज त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
आई.
DJ Mix, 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 mix.
गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत.
भीमाचं गाणं, भीमाचं भीमाचं गाणं डीजेला वाजत, हो, भीमाचं गाणं डीजेला वाजत.
कशान सख्या सजन सांग लुक लुक नारा देवा बनवा जिव्हारे धुमसल रायाची रात भर आता नवा नड नट खट नट खट अवखळ ताऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची बाण नजरेतला घेऊन अवतरली सुंदरा रात रंगी गती रंगोली साज शिणगार हालेउनी सूर तालात मी दंगुली आले तारांगणी चंद्रा.
DJ Alpesh in the mix.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली.
जब लड़कों के दिलों में तू आग लगा दे बेबी फायर। नकली से नखरे तू करे जब देखे हमें झूठी लायर। काला काला चश्मा जचता तेरे मुखड़े पे, जैसे काला तिल जचता है तेरे चिन पे। अपनी अदाओं से ज्यादा नहीं तो 10-12 लड़के तो मार ही देती होगी तू दिन में।
ए जाऊ चल चला बस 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 बस. चला मस्तपैकी जेवण घेऊया आता. आवाज काय येत नाही, गाणी तुफान लावलेली असत.
चला मित्रांनो, डाळ भात चिकन जेवून घेता. हे इकडे बसलो, इकडे गुड्डो इकडे बसलो, इकडे सूरज बसलो. आपण भेटल्यानंतर थोड्या वेळात.
तू उठशील ना, तू असं ब्रश बिश करत आहे वरती जा आणि एका उठून घाल, संपलो विषय.
मग उद्या आपल्याला जायचं आहे. तू ओरसला जाणार, मी जाणार कणकवलीला.
कणकवलीत.
डणकवली, डणकवली.
कणकवली.
बिट्ट्या बाय मस्त नाचलाच गुड्ड ताई.
हाड बिड चुकून टाक.
आणि आपला नितेशचा काका, नितेश मोरे तुमका माहितच असत, त्याचो काका ह्यो.
बादल चौधरी.
गाणं बोलून दाखव, गाणं बोलून दाखव, गाणं बोलून दाखव.
गुड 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 नको, ता चुकून टाक.
येणार खायच्या ह्याच्यात पाणी घालतो.
हाड हाड हाड.
हाड हाड कोणता?
ए बड्डे संपलो आता, चल बड्डे संपलो, 12 वाजून गेले. मी
वा, चपला बिपला फेकून मारू शकतो आम्ही.
वा वा कायचा. चल सूरज, आपण जाऊया उद्या 7:30 वाजता. हे काय उद्या झोपणारच.
तू बाबा ब्रश करत करत
10 वाजेपर्यंत झोपणारी माणसं. चले.
अरे काय साडी घालून येऊ.
आमच्या हळदी कुंकाला यावा.
चला आता सानूचा बर्थडे कधी? ही आमची मामी.
बघ ना एकदा पाकिट.
नाही सांगते तरी जाऊन आला तर माझ्याकडे आलाच नाही.
चल. तर शुभ सकाळ मित्रांनो सगळ्यांका. तर आपला या ब्लॉगचो असा दुसरो दिवस मी इले असा तर कणकवली. तर काल रात्री बड्डे बिड्डे झालो. तर मग सकाळी लय 8 8:30 वाजले येऊ. तर आता थोडं वेळ जरा झोपतोय. तर म्हटला व्हिडिओ संपून आपण थोडंसं आराम करूया, कारण का रात्री 3 वाजता आम्ही 3 3:30 वाजता झोपलो. तर मग काल इलो होतो मागा भाव नेऊ मामाकडे. तर आता परत ते का इकडे कणकवली सोडूक सांगणार म्हणजे डबल काम होतं. मग आता मी इलय सूरज आपल्या तुमका माहिती असतलो, सूरज आपल्या ओरसमध्ये राहता, ओरसमध्ये जॉबला असतात. तिच्याबरोबर आपण एक व्हिडिओ बनवली होती. तर मग त्याच्या सख्या मामाचो मुलगो, त्याच्या सख्या मामाच्या मुलाचो बड्डे होतो आणि तो आमच्या बाजूकच म्हणजे आमच्या चुलत मामाच झालो होतो. तर तो म्हणता की मी पण उद्या सकाळी जाणार आहे ओरोसला, माझी पण ड्युटी असा 9-9:30 वाजता, आपण लवकर जाया. मग त्यासोबत 7 वाजता मी आणि तो निघालो आम्ही दोघं जण. मग त्यांनी कणकवली घराकडे सोडला आणि तो गेलो. तर मग काय नाही, ह्याच सांगायचा होता, व्हिडिओ संपूचा होता. तर मग व्हिडिओ काल रात्री बड्डे बिड्डे झालो, कसे नाचले, काय काय केल्याने तुम्ही बघितलंच असालच. तर मग चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करू विसरू नको. लाईक, कमेंट, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओ. तर आतासाठी रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय.